काही ठिकाणी आज तोडफोड पण झाली.
आता अनेक अनेक वेळेला त्यांना आम्ही विनंती केलेली आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही जी मागणी होती शासनानं पूर्ण केलेली आहे आणि ते निश्चितपणानं उच्च न्यायालयात आणि सर्वोच्च न्यायालयात टिकेल अशा पद्धतीचं आम्ही हा सर्वेक्षण करणं, त्याला कायदा करण्याचं काम केलेलं आहे. मात्र त्यांनी संयमानं घेण्याची आवश्यकता
चिन्ह करत होते आणि जुनी ओळख होती, तुम्ही देखील पहिले राष्ट्रवादीमध्ये होता. काय वाटतंय, तुतारी निशाणी मिळालेली आहे,
आहे. आता हे बघा की आता निवडणूक आयोगानं चिन्ह आम्हाला दिलेलं आहे. त्यांना सुप्रीम कोर्टाने सांगितलं की 3 दिवसात चिन्ह मागा, त्यांनी मागितलेलं आहे. आता त्यांना चिन्ह मिळालेलं आहे. आता काय व्हायणार ही जनता ठरवेल ना येणाऱ्या निवडणुकीमध्ये.
साहेब, पण घड्याळ आणि शरद पवार गेलं, आता नवं चिन्ह घेऊन लोकांमध्ये जायचंय, त्याचा काही परिणाम होईल असं वाटतं का?
तुम्हाला काय वाटतंय तुतारी?
घड्याळ तुमच्याकडे राहिलं, तुम्हाला कसा बेनिफिट?
नाही, आता हे जनतेच्या मनावर आहे ना काय करायचं.
निवडणूक आयोगाने 84 वर्षाच्या योद्ध्यांना तुतारी दिली आहे, त्यामुळे तुतारी वाजवा आणि गद्दारांना गाडा असं एक यांनी सांगितलेलं आहे.
ठीक आहे ना. आता ते बघा, राजकारणामध्ये हे सगळे होत राहणार. शेवटी कौल हा जनतेचा आहे, जनतेने ठरवायचा आहे काय करायचं.
साहेब, डॉक्टरांचा संप, मार्चचा डॉक्टरांचा संप पुकारला आहे, आपला असं संपूर्ण करत नाही,
काल मी बैठक घेतली होती. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांना आवाहन केलं होतं की 25 तारखेला मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यांना 10,000 रुपये जो स्टायपेंड आम्ही वाढवून देणार होतो त्याची अंमलबजावणी करू असं आम्ही सांगितलं होतं. तरीसुद्धा आज ते बसणार आहेत आमचे संचालक त्यांच्याबरोबर. मला वाटते संप ते मागं घेतील आणि एक 4-5 दिवसाचा तरी अवधी आहे, रुग्णांची त्यामुळं हाल होणार नाहीत याची काळजी मार्चच्या संघटनांनी घ्यावी एवढी माझी विनंती आहे त्यांना.
पण वेळोवेळी का त्यांच्यावर वेळ येत असं?
असं नाही होत, त्यावेळेला सुद्धा बैठक झाली, तोडगा निघाला. परंतु गेल्या आमचं जे अधिवेशन होतं त्यावेळेला मंत्रिमंडळाची बैठक जी झाली त्यामध्ये फक्त मराठा समाजाचा आरक्षणाचा हा एकच विषय घ्यायचा असल्यामुळं हा विषय येऊ शकला नाही. तो 25 तारखेला गेला. शेवटी शासनामध्ये ही सिस्टीम अशी आहे, थोडासा वेळ लागत असतो, ती समजून घेण्याची आवश्यकता आहे.
जरांगे पाटलांनी उद्या
झालं याबद्दल मी शोक व्यक्त करतो, स्मृतीला अभिवादन करतो. शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री म्हणून त्यांनी त्यावेळी अतिशय चांगलं आणि उत्कृष्ट काम केलेलं होतं. नंतर ते लोकसभेचे अध्यक्षही झालेले होते, तिथेही त्यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलेलं होतं. अशा एका महान राजकारणी नेत्याचा आज दुःखद निधन झालं, याबद्दल मनपूर्वक मी त्यांना श्रद्धांजली वाहतो. राजेंद्र पाटणी आमदार यांच्या निधनानंतर मला धक्काच बसला, कारण त्यांचं काय वय काय झालेलं नव्हतं, परंतु काही दिवस थोडंसं ते आजारी होते आणि त्याच्या दुःखद निधनानं सुद्धा फार मोठी हानी त्या जिल्ह्याची झालेली आहे.
साहेब, आता हा कार्यक्रम पार पडला तर राज्यपाल म्हणते की
म्हणजे देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी आता MBBS वगैरे या ज्या शिक्षण आहे त्या त्या प्रादेशिक भाषेमध्ये करावं असं आवाहन केलं होतं. आता हे जरी झालं असतं की लगेच त्याची अंमलबजावणी होईल असं मला वाटत नाही, परंतु आम्ही करण्याचा थोडा थोडा प्रयत्न करू.
अनेक वर्षांपासूनच कट प्रॅक्टिसचा कायदा यावा असं कुठेतरी आहे, त्याला डॉक्टरांचा विरोध आहे, काय त्याबाबत होतं?
नाही, त्याबद्दल अनेक नियम यापूर्वीच केलेले होते की हे कट प्रॅक्टिस होऊ नये, रुग्णाला चांगली सेवा मिळावी म्हणून आपल्या दोन्ही आरोग्य खातं आणि आमचं वैद्यकीय शिक्षण खातं यांनी अनेक कायदे केलेले आहेत, त्याची जो अंमलबजावणी सुरू आहे. परंतु शेवटी लोकांनी कुणाकडे जावं, डॉक्टरकडं, हा त्यांचा प्रश्न असतो. अनेकांनी नुसता हात लावला तरी रोग बरा होतो. फॅमिली डॉक्टर हा एक फार मोठी संज्ञा आहे. आता यामध्ये व्यक्तिगत कट प्रॅक्टिसमध्ये लोकांचं काय नुकसान होतं, जोपर्यंत त्या तक्रारी येणार नाहीत तोपर्यंत त्याच्यावर कारवाई करता येणार नाही.
साहेब, आता शरद पवार गटाला तुतारी.